बांधेन. कोकणात घर तर होतं वडिलांचं, पण कसं होतं कालांतरानंतर त्यात हिस्से वाटे वाढत जातात आणि आपण आपल्या मनासारखं करू शकत नाही. मग ह्याचं सगळं मी चित्रीकरण फेसबुकला टाकलेच, तुम्ही जाऊन बघू शकताय, माझ्या नावानंच फेसबुकला प्रोफाईल आहे. आता जवळपास दोन फेब्रुवारीला मी जागा घेतल्यानंतर काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर हे बघा, ही चार गुंठे जागा या कोपऱ्यापासून ही अशी जागा आपण विकत घेतल्या. कसबा गाव, संगमेश्वर तालुका, जिल्हा रत्नागिरी. हे बघा, आज खूप बरं वाटतंय की आपण स्लॅबपर्यंत पोहोचलो आहे. काम चालू आहे, बहुतेक दोन चार दिवसात स्लॅबही टाकेन, त्याचंही लाईव्ह करणार आहे. आता सळी येऊन पडली, वाळू बंद होती, वाळू चालू झालेली आहे. आता वाळू ही सहा ब्रास वाळू आणून टाकलेली आहे मी. आता फक्त खडी यायची आहे. ही सळी मागवल्या मी जिंदालची. आता तुम्ही कमेंट करून सांगा की जिंदाल सळी चांगली असते का नाही. स्टील पंचावन्न छप्पन रुपयांनी साहेबांनी लावलं. हे बघा, हे स्टील आले आणि ही चार ब्रास वाळू आणि ही एक तीन ब्रास वाळू आहे. आणि हे माझं एक हजार नाही अकराशे तेवीस स्क्वेअर फीटचं हा स्लॅब आहे. बरं वाटतंय ना. आता ह्याच्या बाजूला या लाईनीनं हे बघा, अशी सगळी सुपारीची, आंब्याची, नारळाची, फणस, काजू, चिक्कू जे आपल्या कोकणात होतात झाडं इझिली, ती झाडं लावायची आहेत. आणि हे फोन कायम वाजतच असतात. म्हणजे कसं आहे, हे बघा, ही आमची मिसेस येते खालून वरती, मी तिथं राहायला आहे त्या घरात, त्या समोरच्या रेंटल. आता मॅडम येतात वरती हळूहळू, छोटीशी बारकी पण आहे माझ्यासोबत. आणि जवळपास आज ठोकून सगळं पूर्ण होणार आहे. हा बघा कुठनं चढला वरती. ए बाबा, ह्याच्यावरनं येताना शिस्तीत हा, पाय सरकतोय, पाय सरकतोय, पळापळ करू नकोस. आज हे ठोकून पूर्ण होईल, मग आपण त्याच्यावरती प्लास्टिक अंथरून सळ्या जोडणार आणि मग बहुतेक दोन चार दिवसात काम झालं की स्लॅब ओतणार आहे आपण. म्हटलं जाऊया कोकणातलं मी जे घर बांधतोय ते तुम्हाला दाखवू. या बाजूला पूर्ण डोंगर आहे हा बघा, आणि इकडं आहे ग्राउंड शासनाचं. हे समोर रेल्वे स्टेशन आहे, ही शाळा आहे कसबा हायस्कूल, आणि त्याच्या पलीकडे नॅशनल हायवे नंबर सहासष्ट, म्हणजे एक दोन तीन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हायवे आहे आपल्या घरापासून. आता चला मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे दोन शोष टॉयलेट आणि बाथरूमचं पाणी वेगवेगळं, अजून गटर सिस्टम नाही आहे इथं. तुला मी एकदा सांगितलं त्याच्यावर चालू नकोस, पाय घसरतो रे. चला आता आता आपण उभं आहोत ह्या गेस्ट बेडरूमला. ते आहे किचन, त्याच्या खाली ते मामा चालतं, त्याच्या खाली डायनिंग आहे, हा हॉल आहे आणि ते दोन मास्टर बेडरूम आहेत. तीन बेडरूम, हॉल, किचन असं आपलं स्वप्नातील घर आहे. ठीक आहे. आणि ही जागा आपली एवढी शिल्लक आहे पुढं. इथं बकरी, कोंबड्या, झाडं, फळझाडं, फुलझाडं आणि इथं बोरही मारले मी. बोरला पाणी मला नाईंटी फाय फीटवर लागले. हे बघा, हे बोर आहे आपलं. तर माझी अशी इच्छा आहे, ए बाबा पुढे जाऊ नको सर, इकडे सर. माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाने कोकणात जे जन्मले आहेत त्यांनी एक छोटंसं घर बांधावं आपलं. असं वडिलांचं असेल पण आपणही एक छोटंसं असं घर बांधावं ज्यात आपल्याला सुख मिळेल, आपण जे पाहिजे ते करू शकू. पाचच मिनिटाचं. मयूर दादा वास्तुशांती शंभर टक्के भाई, मी सगळ्यांना आमंत्रण देणार, फक्त यायला लागतंय मात्र. मी जेवण करणार आणि जर तुम्ही पोचला नाही तर प्रत्येकाने मग जेवणाचे पैसे पाठवायचे मला. जेवण शाकाहारी मांसाहारी दोन्ही बनवणार आहे. आणि तुम्ही जर आला नाहीत, जे जे म्हणतात वास्तुशांती मयूर नगारे, तुम्ही जर आला नाही मग मात्र तुम्ही ऐकायचं माझ्याकडून ना व्यवस्थित. ठीक आहे, चला पाच मिनटं झालेत, माझ्याकडेही वेळ नाही आहे. सळी आली होती, बघायला आलो होतो. सळी जिंदालची मागवल्या आणि खाली लोड बेरिंगसाठी शिर्डी वापरल्या मी. संगमेश्वर तालुका, कसबा गाव, रत्नागिरी जिल्हा. नक्कीच हा पुण्यातलं म्हणजे जवळ आहे, जवळ आहे एकदम. माझी भेट महत्त्वाची नाही आहे, तुमची भेट महत्त्वाची आहे माझ्यासाठी. तुमचे पाय लागू देत घराला या सर्वांनी. आता मी जरासं जातो कारण मला पण काम आहे. स्लॅबच्या वेळेला लाईव्ह करणार आहे आणि या सगळ्यांना आमंत्रण देईनच. ऑनलाईन फेसबुकवरती वॉट आणि यूट्यूबवरती समजेलच तुम्हाला. आपला आपला प्रत्येकाने काळजी घ्या आणि घर हळूहळू पूर्ण होते. दोन महिन्यामध्येच एवढं काम वरपर्यंत आले. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की हे सगळं बिनकर्जाचं आहे. चला, टेक केअर.